बरोबर घ्या. राम राम मंडळी, तर नमस्कार तुम्हा सर्वांना.
राम राम मंडळी.
अन्वीच्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपल्याला अन्वीला बनवायचा आहे बानुबाई. तर हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा आणि मेकअप कसा होतोय तोही कमेंटमध्ये सांगा. तर anvi स्टार्ट करायचं मेकअप?
हो.
हां, तर चला. तर आपण अगोदर अन्वीचा जो आहे ते हेअरस्टाईल पाडून घेऊयात, जी सेम जशी बानुबाईची असते सेम त्याच प्रकारे. तर मी स्क्रीनशॉट पण काढलेला आहे, तर ते पाहून आपण स्टार्ट करूयात. तर जवळपास आपण अन्वीची 50%च्या वरती हेअरस्टाईल केलेली आहे. तिचे केस जे आहेत ना खूप असे हे आहेत, दाट आहेत आणि सिल्की सिल्की जास्त आहेत, त्याच्यामुळं ते काय व्यवस्थित बसत नव्हते. शेवटी मग तेल लावावं लागलं आपलं तिच्या केसाला जास्त, आणि मग पुन्हा हे आता व्यवस्थित झालेले तिचे केस एकदा वरती बघ. तर अन्वीची हेअरस्टाईल कंप्लीट झालेली आहे. अन्वीच्या हेअरस्टाईलच कंप्लीट 15 मिनटं लागलेले आहेत, 15 ते 20 मिनिट. तर आता आपण लावूयात तिला कन्सिलर आणि हे सोबतच लावत आहे मी बीबीची क्रीम. आणि आतापर्यंत मी जेवढे मेकअप केलेले आहेत तुम्ही त्या सगळ्या व्हिडिओंना तुम्ही म्हणजे छान प्रतिसाद दिलात, छान सपोर्ट केलात. तर हे जो मेकअप आहे त्याला ह्या मेकअपला जास्त सपोर्ट करा तुम्ही, कारण की हा जो मेकअप आहे ना सगळ्यात स्पेशल आहे आणि विशेष करून आपल्या बानुबाईचा आहे म्हणून. तर आता हे जे तिचं कन्सिलर आणि बीबी क्रीम लावून झालेले आहे की लगेचच आपण काय करूयात, पावडर घुसत थोबाडाला. <laughs> तर आता आपण लावणार आहोत तिला आयलाइनर. हे थोडं वेगळंच आहे आयलाइनर, माझ्या हातामध्ये व्यवस्थित म्हणजे हे खूप मोठं ह्याचं, हे व्यवस्थित धरता येत नाहीये मला. डोळे उघडू नको बघ. तर आपण अन्वीला आयलाइनर लावून झालेला आहे. तिला लिपस्टिक जी आहे ती म्हणजे त्या काळामध्ये जशी होती आपण तशी लावणार आहोत, म्हणजे पिंकी पिंकी, म्हणजे तो नॅचरल मेकअप होता त्या टायमिंगचा. तर ही लिपस्टिक लावूयात आणि डायरेक्टली इथून असा आडवा गोंद लावूयात, इथून एवढा मोठा. तर चला आकार anvi. त्या काळामध्ये गोंदण्याची जी प्रथा होती ती सगळ्यात जास्त होती. तर आपण अन्वीला हातावरती असं म्हणजे गोंदूया थोडं थोडं.
ए, काय करायला लागलीस बकुळे ती?
हा.
काय करायलीस ती हाताला?
अहो म्हणजे बेलाचं जे पान आहे ना, म्हणजे जी बानुबाई जी होती ती महादेवाची सगळ्यात मोठी भक्त होती. तर आपण त्या ह्याच्यामुळं आपण इथे बेलाचं पान गोंदायलो. तर राम राम मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे मी आता अन्वीचा बानुबाईचा मेकअप केलाय. ते तुम्हाला बघायची का बानुबाई, बघायची का? तर आयो माझं कानातलं पडले तर तुम्हाला दाखवून देते बानुबाई.
खंडेरायाच्या रंगलाला बानून बरी नटली, खंडेरायाच्या रंगलाला बानून हरी नटली, नवरी नटली काळूबाई सुपारी फुटली, नवरी नटली काळूबाई सुपारी फुटली.
तर मित्रांनो, कशी वाटते तुम्हाला बानुबाई? हा, बानुबाईचा मेकअप नंबर 1 झालेला आहे आणि ॲक्युरेट वाटायला लागली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आवडला असेल हिचा मेकअप तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हायरल करा आणि खास करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. हा मेकअप जबरदस्त झालेला आहे, तर ह्याला एक लाईक तर बनताय आणि एक कमेंट बनते, बरोबर आहे का? तर हा सर्व पूर्ण मेकअप बकुळानं केलेला आहे.
हो,
आणि तुला कसं वाटलेलं आता बानुबाई बनून कसं वाटले तुला?
छान. छान,
छान. पुढे काय लोकांना काय सांगशील?
Thank you.
हा, तर असं सपोर्ट करा आणि पाहत राहा, पाहत राहा म्हणाव माझे व्हिडिओ असेच.
फात्रा. माझी हिरो अशीच फात्रा.
लाईक करा असं.
लाईक.